नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची उमेदवारी जाहीर. ठाणे लोकसभेसाठी राजन विचारे यांना उमेदवारी. कळवा येथील खारेगावातील खारलॅन्ड मैदानात मैदानाचा वाद, आव्हाड विरुद्ध अजित पवार गटामध्ये आरोप प्रत्यारोपांची उधळण आणि ठाणे महापालिकेतील भ्रष्टाचारावरून राष्ट्रवादीच्या आंतरिक वादांना उधाण. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आज ठाणे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारांची यादी जाहीर केली आहे, ज्यामध्ये राजन विचारे यांचं नाव अग्रस्थानी आहे. यावेळेला ठाण्याच्या प्रसिद्ध मासुंदा तलावाजवळील शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विचारे यांनी आपल्या प्रचाराची सुरुवात केली. याप्रसंगी बोलताना विचारे म्हणाले की जर मुख्यमंत्र्यांना उमेदवार मिळत नसेल तर मला बिनविरोध निवडून द्या. त्यांनी आपल्या भाषणात ठाण्यातील जनतेच्या समर्थनाचा विश्वास व्यक्त करताना ठाणे शहर आणि त्याच्या जनतेशी आपल्या जिव्हाळ्याचं नातं असल्याचं सांगितलंय. महाविकास आघाडीच्या समर्थनानं विचारे यांच्या प्रचाराच्या सुरू प्रचाराला सुरुवात झाल्यानं शक्तीप्रदर्शनानं स्थानिक राजकारणात मोठी चर्चा निर्माण झाली आहे. आगामी निवडणुकांमध्ये ठाणे मतदारसंघाची बाजू कशी असेल याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
वाटतं संपूर्ण हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे आणि या जयंतीच्या या ठिकाणी मानाचा मुजरा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व इंडिया आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहेत. आणि इथूनच मला वाटतं आजचा दिवस पवित्र असा दिवस आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी सर्व अठरा पगड जाती, बारा बलुतेदार या सर्वांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं. आणि आज तुम्ही बघितलं असेल लोकशाहीचा भर दिवसा या ठिकाणी संपवण्याचं काम या माध्यमातून होतं आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल ही लढाई म्हणजे या ठिकाणी निष्ठावंत आणि गद्दार यांच्यामधली लढाई आहे. आणि नक्कीच छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद आणि मला वाटतं इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आणि नक्कीच विश्वास आहे की या ठिकाणी गद्दारांना गाडण्याचं काम या ठाणे लोकसभा मतदारसंघातून ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, इथे सर्व इंडिया आघाडीचे कार्यकर्ते दिवसरात्र हे मेहनत करून हा नक्कीच भगवा ध्वज या ठिकाणी लावतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
साडेचार लाखाचं मताधिक्य होतं, यंदाचं गणित कसं असणार आहे?
मला वाटतं ह्या ह्या निवडणुकीचे सर्व जी हे आहे ती मला वाटतं सर्वसामान्य नागरिकांनी आणि सुज्ञ नागरिकांनी या ठिकाणी घेतलेली आहे. फक्त ते इलेक्शनची वाट बघतायत आणि ह्या इलेक्शनला नक्कीच त्यांना धडा शिकवतील असा विश्वास व्यक्त करतो.
नाही.
कळवा येथील खारेगाव भागात असलेल्या शासनाच्या खारलँडच्या जागेवरून दोन्ही राष्ट्रवादींमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैऱ्या उडत आहेत. आव्हाडांनी या मैदानाला लावण्यात आलेल्या टाळ्याच्या मुद्द्यावरून थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केल्यानंतर आता राष्ट्रवादी अजित पवार गटानं देखील आव्हाडांना प्रत्युत्तर देत खेळाच्या मैदानासाठी लहान मुलांचा वापर करून आव्हाड राजकारण खेळत असल्याचा आरोप नजीब मुल्ला आणि आनंद परांजपे यांनी केलाय. त्यातही शासनाच्या या मैदानाच्या जागेतून लाखोंची लूट केली जात असून शासनाला एकही पैसा भरला जात नसल्याचा आरोपही त्यांनी केला. त्यामुळे आता हे मैदान राजकीय आखाडा झाल्याचंच दिसतंय. खारेगाव येथील खारलँडवरील मैदानाला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून टाळं ठोकण्यात आल्यानंतर त्याचा जाब आव्हाडांनी रविवारी पत्रकार परिषद घेऊन विचारलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीच या मैदानाला टाळं ठोकण्यास सांगितल्याचंही ते म्हणाले. त्यामुळे तुम्ही छोट्या राजकारणात पडू नका असा सल्लाही त्यांनी दिला होता. त्यानंतर आता राष्ट्रवादी गटानं पत्रकार परिषद घेऊन आव्हाडांना प्रत्युत्तर दिले. हे मैदान शासकीय मालकीचं आहे, ते कार्यक्रमाला घेतलं त्यावेळेस आम्ही चौतीस हजार मोजले होते, परंतु मैदानाची पाहणी करण्यासाठी गेलो असता आव्हाडांच्या गुंडांनी अडवल्याचा दावाही परांजपे यांनी केलाय.
कळव्या मुंब्र्याचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी खारलँड येथील ग्राउंडबद्दल अनेक आरोप हे राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्यावर केले. त्याची वस्तुस्थिती काय आहे हे आपल्यासमोर मांडावी यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. जसं स्वप्नामध्ये औरंगजेबाला संताजी धनाजी दिसायचे, तसं बघतोय डॉक्टर जितेंद्र आव्हाडांना या स्वप्नामध्ये कायम आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांची भीती वाटते की काय, की कुठलाही विषय कुठेही त्यांच्यापर्यंत कसा तो नेता येईल याचा सातत्याने त्यांचा केविलवाणा प्रयत्न असतो. कळवा येथील जे खारलँडचं ग्राउंड आहे, या ग्राउंडची मालकी जिल्हा परिषद, पाटबंधारे खातं आणि क्रीडा विभाग अशी संयुक्तिक या तिन्ही विभागांची मालकी त्या ग्राउंडवर आहे. गेल्या सात आठ वर्षापासून ते ग्राउंड आपली वैयक्तिक जागीर आहे अशा प्रकारचा वापर त्या ग्राउंडचा डॉक्टर जितेंद्र आव्हाड व त्यांचे सहकारी करत होते. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव सांगतो की ज्या वेळेला आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं होम मिनिस्टरचा कार्यक्रम त्या ग्राउंडवर करायचा होता, त्याची लेखी परवानगी आम्ही तहसीलदार साहेबांकडे मागितली आणि संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून, म्हणजे पाटबंधारे खात्याची परवानगी, जिल्हा परिषदची परवानगी, क्रीडा विभागाची परवानगी ही सगळी घेतल्यानंतर जवळजवळ चौतीस हजार रुपये दोन दिवसाचं शुल्क त्या ग्राउंडवर भरल्यानंतर देखील ज्यावेळेला त्या ग्राउंडवर कामाची सुरुवात करण्यासाठी मी स्वतः तिथे गेलो त्यावेळेला डॉक्टर जितेंद्र आव्हाडांच्या गुंडांकडनं मला अडवण्यात आलं आणि मी सांगितलं की मला जर आत येऊन दिलं नाही तर मी पोलीस स्टेशनला लगेच फोन करतो. त्यावेळेला त्यांची पांगापांग सुरू झाली.
बिल्डर्सचे प्लॅन अडवून ठाणे महापालिकेच्या चौथ्या मजल्यावरून वसुली कोण करतो? कोणाच्या ऑफिसमध्ये इसिसचा सदस्य कामाला होता? परमार बिल्डरला कुणामुळे आत्महत्या करावी लागली होती? कोण दाऊदच्या भावाबरोबर बिर्याणी खात होता? मुल्ला यांचे दाऊदसोबत संबंध आहेत असं वरिष्ठ I P S अधिकारी परमवीर सिंग यांनी जाहीरपणे कसं काय सांगितलं होतं? आणि ज्यांनी परांजपेंच्या कुटुंबाचं हॉस्पिटलचं बिल भरलं ते कपटी मित्र कसे? याचं उत्तर परांजपे तसंच मुल्ला यांनी द्यावं, अशा शब्दात शरद पवार गटाचे ठाणे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, युवक अध्यक्ष विक्रम खामकर आणि प्रदेश प्रवक्त्या अर्चना वैद्य यांनी पत्रकार परिषदेत येऊन त्यांचे बाभाडे काढले. सुहास देसाई म्हणाले की आव्हाड हे दोन वेळेला कॅबिनेट मंत्री होते, पण त्यांनी पैसे उकळले नाहीत. पण पालिकेतील चौथ्या मजल्यावर बिल्डरचे प्लॅन अडवून किती पैसे उकळले जातात हे सबंध ठाण्याला माहिती आहे. मुंब्र्यातील बिल्डरला कसा त्रास देण्यास सुरुवात केली आहे? शानू पठाण यांना मारण्याची सुपारी जावेद बटला या मुंब्रा येथील इस्माला कोणी दिली होती? एवढंच नव्हे तर ज्या कोकण मर्कंटाईल बँकेचा कारभार नजीब मुल्ला पाहतायत त्या बँकेत कोट्यावधी रुपयांची अफरातफर झाल्याची तक्रार एका मुस्लिम बांधवानं केली होती. त्याची सुरू झालेली चौकशी कोणी थांबवली? या प्रश्नांची उत्तरं द्यायला आम्हाला लावू नका. आनंदा परांजपे यांनी आमच्या नेत्याचा कपटी मित्र असा उल्लेख केलाय. त्यांना हेच विचारायचं आहे की तुम्हाला आणि तुमच्या पत्नीला कोविड झाला तेव्हा तुमचं बिल कोणी भरलं होतं, याचा जर जाण ठेवा आणि नंतर कपट हा शब्द वापरा. कार्यालयातील खाणं पिणं, टिपटॉपचा नाश्ता यांचे पैसे कुठे जाय कुठून जायचे तेव्हा याच आव्हाडांनी तुम्हाला पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळलं होतं, याची तरी जाण परांजपेंनी ठेवायला हवी, असा टोलाही देसाई यांनी लगावलाय. या पत्रकार परिषदेला ठाणे शहर महिला अध्यक्ष सुजाता तेघाक, विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे इत्यादी उपस्थित होते. दरम्यान कळव्यातील मैदानामुळे ठाण्यातील दोन्ही राष्ट्रवादीत तुंबळ जुंपली असल्यानं राजकारण ढवळून निघाले. लोकसभा निवडणुकीसाठी चाळीस टक्के अपंगत्व असलेले उमेदवार आणि पंच्याऐंशी वर्षांपेक्षा जास्त वयाचे ज्येष्ठ नागरिक भारत निवडणूक आयोगामार्फत फॉर्म बारा डी भरून घरबसल्या मतदान करू शकतात. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची अधिसूचना प्रसिद्ध झाल्यानंतर इच्छुक मतदारांना पाच दिवसाच्या आत मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्याकडे बारा डी फॉर्म भरावा लागेल. त्यामध्ये पात्र मतदारांना पोस्टल बॅलेटद्वारे मतदान करण्याची सुविधा संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून उपलब्ध करून दिली जाईल.
ठाणे जिल्ह्यात पंच्याऐंशी वर्षावरील एकूण एकोणसाठ हजार चार मतदार आहेत. वृद्धत्व आणि अपंगत्वामुळे जे मतदार मतदान केंद्रावर येऊन मतदान करू शकत नाहीत त्यांच्यासाठी ही सुविधा आहे. पात्र मतदार मतदानापासून वंचित राहू नयेत हे भारतीय निवडणूक आयोगाचं उद्दिष्ट आहे. ठाणे जिल्ह्यातील पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांची विधानसभा निहाय माहिती पुढीलप्रमाणे आहे. अशा प्रकारे ठाणे जिल्ह्यातील एकूण अठरा विधानसभा मतदारसंघात पंच्याऐंशी वर्ष आणि त्यावरील पुरुष मतदारांची संख्या एकतीस हजार एकशे शहाऐंशी, महिला मतदारांची संख्या सत्तावीस हजार आठशे एकोणीस आणि पंच्याऐंशी वर्ष आणि त्यावरील एकूण मतदारांची संख्या एकोणसाठ इतकी आहे. भारत निवडणूक आयोगानं लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी कार्यक्रम घोषित केला असून निवडणूक कार्यक्रम घोषित केल्याच्या दिनांकापासून आदर्श आचारसंहिता अंमलात आली आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्हा दंडाधिकारी आणि जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अशोक शिनगारे यांनी फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचं कलम एकशे चव्वेचाळीस अन्वये सोळा मार्च दोन हजार चोवीस ते निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सहा जून दोन हजार चोवीसपर्यंत प्रतिबंधात्मक आदेश जारी केलेत. निवडणूक कालावधीत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल करते वेळेस वाहनांच्या ताफ्यामध्ये तीनपेक्षा जास्त मोटारगाड्या वाहनांचा समावेश नसावा. तसंच उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल करते वेळेस निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या दालनात पाच व्यक्तींपेक्षा जास्त व्यक्तींना प्रवेश दिला जाणार नाही. तसंच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात नामनिर्देशन पत्र दाखल करते वेळेस कार्यालयाच्या परिसरात मिरवणूक, सभा घेणं, कोणत्याही प्रकारच्या घोषणा देणं, वाद्य वाजवणं किंवा गाणी म्हणणं आणि कोणत्याही प्रकारचा निवडणूक प्रचार करण्यास प्रतिबंध करण्यात येत असल्याचे आदेश जिल्हा दंडाधिकारी आणि जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी शिनगारे यांनी लागू केलेत. नालेसफाईची निविदा प्रक्रिया पूर्ण करून पंधरा एप्रिलपासून पालिका क्षेत्रातील नालेसफाईची कामं सुरू करण्याचे निर्देश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी मान्सूनपूर्व आढावा बैठकीत दिलेत. त्याचबरोबर अतिधोकादायक इमारती रिकाम्या करण्यासाठी कृती आराखडा तयार करण्याच्या सूचनाही आयुक्तांनी दिल्यात. मान्सूनपूर्व तयारीचा आढावा घेण्यासाठी पालिका आयुक्तांच्या दालनात बैठक झाली. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, सर्व उपायुक्त, सर्व सहाय्यक आयुक्त, वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. उपायुक्त जी जी गोदेपुरे यांनी मान्सूनच्या काळात पालिकेच्या विविध विभागांवर असलेल्या जबाबदाऱ्या, त्यासाठी करण्यात आलेली व्यवस्था याबद्दलचं सादरीकरण केलं. या बैठकीत नालेसफाईची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, त्याबद्दल उचित कार्यवाही करून ही प्रक्रिया तातडीनं पूर्ण करावी, तसंच पंधरा एप्रिलपासून नालेसफाई प्रत्यक्षात सुरू केली जावी असे निर्देश आयुक्त राव यांनी दिले. त्याचबरोबर पालिका क्षेत्रातील शहाऐंशी अतिधोकादायक इमारतींचा तातडीनं आढावा घेण्यात यावा असंही त्यांनी स्पष्ट केलं. इमारत अतिधोकादायक असल्याबद्दल काही वाद असतील आणि त्या त्रयस्थ संस्थेकडून लेखापरीक्षण करून घेण्यात येणार असेल तर तेही लगेच केलं जावं, त्याच्या अहवालाचा पाठपुरावा करावा. अतिधोकादायक इमारतीत रहिवासी राहत असतील तर त्या इमारती रिकाम्या करण्यासाठी आत्तापासूनच प्रयत्न करावेत. माणुसकीच्या दृष्टिकोनातून ठेवून प्रत्येक इमारतीसाठी स्वतंत्र उपाययोजना करावी असंही राव यांनी सांगितलं.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची उमेदवारी जाहीर. ठाणे लोकसभेसाठी राजन विचारे यांना उमेदवारी. कळवा येथील खारेगावातील खारलँड मैदानात मैदानाचा वाद, आव्हाड विरुद्ध अजित पवार गटामध्ये आरोप प्रत्यारोपांची उधळण आणि ठाणे महापालिकेतील भ्रष्टाचारावरून राष्ट्रवादीच्या आंतरिक वादांना उधाण. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.